महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
अलीकडे शुद्ध अन्न खायला मिळत नाही किंवा अन्नातली भेसळ खूपच वाढली असा सूर वारंवार ऐकायला मिळतो. वैद्यकीय क्षेत्रातले तज्ज्ञही याबाबत काळजी घेण्याचं आवाहन करत असतात. पण आपण आपल्या जुन्या आहारशास्त्राकडे पाहिलं तर बऱ्याच अशा गोष्टी आपल्याला दिसतात ज्या आपण काळाच्या ओघात टाळल्या आहेत. madage हा शब्दही अलीकडच्या पिढीने ऐकला नसेल. माडगं हे एक आरोग्यदायी पेय आहे हेही कित्येकांना माहीत नसेल. आणि म्हणूनच आज आम्ही सांगतोय गोष्ट माडग्याची आणि ती बनवणाऱ्या डॉक्टर स्वाती थिटे यांची. डॉक्टर स्वाती थिटे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर इथं त्यांनी एक माडगं बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. स्वाती यांच्या सासू घरी माडगं बनवायच्या आणि इथूनच त्यांना या व्यवसायाची कल्पना सुचली.
माझे नाव डॉक्टर सौ Swati Santosh Thite, at post Angar, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आम्ही गावात राहून हा व्यवसाय चालू करत आहोत. गेले चार वर्ष झालं हा आमचा व्यवसाय चालू आहे. करोनानंतर ह्या व्यवसायाची कल्पना आम्हाला सुचली आणि तेव्हापासून आम्ही हा व्यवसाय केला. आमच्या घरामध्ये सासूबाई अगोदर आम्हाला madage करून खायला घालायच्या आणि मग त्यानंतर अशी आयडिया सुचली.
डॉक्टर स्वाती गेल्या चार वर्षांपासून हा व्यवसाय करत आहेत. कोरोना काळात लोक आरोग्याच्या बाबतीत प्रचंड जागरूक झाले होते. महामारीच्या काळात निरोगी आयुष्यासाठी चांगल्या आहाराकडे लोक वळत होते. यातूनच स्वाती यांना आरोग्यदायी माडगं बनवण्याची कल्पना सुचली. यानंतर डॉक्टर स्वाती महिला आर्थिक विकास महामंडळ म्हणजेच माविमशी जोडल्या गेल्या. या व्यवसायासाठी त्यांनी बचत गटाची स्थापनाही केली. यानंतर पुण्यातील यशदा येथे महाराष्ट्र शासनाकडून डॉक्टर स्वाती यांनी प्रशिक्षण घेतलं.
मी पुण्याला यशदामध्ये हॉर्टिकल्चर ट्रेनिंग घेऊन आले आणि मग त्यानंतर ह्याला प्रत्यक्ष जो आपण घरगुती खातो त्याला आम्ही व्यवसायाचं स्वरूप देण्याचं ठरवलं. सासूबाईंचं मार्गदर्शन घेतलं आणि त्यानुसार मग आम्ही आमचे घरातले हुलगे बाजारातून आणून हुलगे आणून त्यानंतर मग त्याचं सुरुवातीला आम्ही जवळच्या लोकांना हे देऊन ह्याची टेस्ट, त्या त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि मग ज्यावेळेस आपल्याला जाणवलं की ह्याला व्यवसायाला चांगल्या पद्धतीनं स्कोप आहे, हा व्यवसाय युनिक आहे आणि ह्याची प्रक्रिया जरा क्लिष्ट असल्यामुळे जात्यावर दळणं ह्याला जरा मेहनत जास्त असल्यामुळे सहसा लोकं ह्या व्यवसायाकडे कुणी वळत नव्हते. पण हा हुलगा हा पदार्थ असा आहे की पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, त्याला कुठलीही फवारणी नाही, पूर्णपणे पावसाच्या पाण्यावरती येणारं हुलगा हे पीक आहे आणि त्याच्यामुळेच कदाचित ते सकस आहे, आहाराच्या दृष्टिकोनातून खूप चांगलं उपयोगी आहे.
हुलगा हे पीकच मुळात कोणत्याही रासायनिक खतांशिवाय, मदतीशिवाय येत असल्यामुळं आरोग्याला पोषक आहे. हुलग्यापासून माडगं बनवतात, त्यात कोणत्याही प्रिझर्वेटिव्ह कंटेंट वापरला जात नाही. त्यामुळे सेंद्रिय पद्धतीने वाढ झालेल्या या पिकापासून दर्जेदार आणि पोषक पेय तयार होतं.
हुलगे बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ करून ते लोखंडी कढईमध्ये भाजणे, त्यानंतर जात्यावरती त्याचं पीठ करणे आणि ते पीठ चाळून त्याच्यानंतर मिक्सिंग करून रेडी प्रीमिक्स तयार करणे आणि त्याच्यापासून परत हुलग्याचं तिखट आणि गोड soup तयार करणे, ही प्रोसेस आम्ही चालू केली आणि त्याचे शंभर शंभर ग्रॅम पाऊच करून आम्ही विकायला सुरुवात केली. इंटरनेटवर, फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, आम्ही आता ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर पण त्याची नोंदणी आमची सध्या चालू आहे.
आपला व्यवसाय वाढवण्यासाठी स्वाती त्यांचं उत्पादन वेगवेगळ्या शहरात पाठवतात. त्याचसोबत माविमच्या मोफत स्टॉल्सवर माडगं विक्रीसाठी उपलब्ध करतात. आज त्यांच्या उत्पादनाला त्या स्टॉलवर चांगली मागणी असल्याचं डॉक्टर स्वाती सांगतात. डॉक्टर स्वाती यांच्यासारख्या स्वयंपूर्ण महिला आज महिला सबलीकरणाचं उदाहरण म्हणून समोर येत आहेत. महिला दिनाच्या दिवशी त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.